नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमची सोयाबीन जर मित्रांनो पंधरा ते एकवीस दिवसादरम्यान असेल आणि तुम्हाला तण नियंत्रण करायचे असेल तर तणनाशक कोणते वापरावे त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलला तुम्ही जर नवीन आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, आपण दोन तीन प्रकारचे तणनाशक बघणार आहे, त्याचे सुंदर रिझल्ट आपल्याला मिळेल, तुम्ही ते तणनाशक वापरू शकता. तर त्यामध्ये शे-, शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण शाकेद घेऊया. याचे प्रमाण एकरी ही आठशे मिली आपल्याला वापरायचे आहे. प्रतिपंपाला आपल्याला ऐंशी मिली त्यामध्ये टाकायचं आहे. याचे सुद्धा सुंदर रिझल्ट आहे. तर त्यामध्ये दुसरे आहे fusiflex. मित्रांनो, याचे आपल्याला एकरी प्रमाण हे चारशे मिली घ्यायचे आहे. चाळीस मिली प्रतिपंप याचा प्रमाण आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये तिसरे आहे मित्रांनो आयरिस. याचे प्रमाण सुद्धा आपण फ्युजीफ्लेक्स सारखेच घेऊ शकता. तसेच तुम्ही परशूट घेऊ शकता, विडलॉक घेऊ शकता आणि त्यासोबत गवत वगैरे तुम्हाला जर तणाचे नियंत्रण करायचे असेल त्यामध्ये तुम्ही एजिल किंवा टर्गा सुपर घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला तण नियंत्रण करायचे, यापैकी आपण कोणतेही औषध वापरू शकता, याचे आपल्याला सुंदर रिझल्ट मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.